तुम्ही जर आमची रील्स पाहत असाल तर ती सगळी रील्स तिकडे आम्हाला सुचतात त्या क्रिएटिव्ह रूममध्ये.
आमच्या जरा गंभीर वातावरण सध्या सुरू आहे मालिकेत, वळण तसं गंभीर आहे, पण मध्येच मंगळागौर का हा प्रश्न आला, प्रश्न पडला असेल.
असं काम चालू असतं, अशी नजर ठेवून असतात त्या आमच्यावर, काय चुकलं की तिथल्या तिथं हाणतात. नमस्कार मंडळी, मी सारंग रणदिवे तुम्हा सगळ्यांचं आमच्या या घरामध्ये म्हणजे रणदिवेंच्या घरांमध्ये मनापासून स्वागत करतो. या आधी सुद्धा तुम्ही आमच्या घरी आलेले आहात, तेव्हा आपण गप्पा मारल्या आहेत, खेळ खेळलो आहेत, गाणी म्हटली आहेत, पण आज नुसतं स्वागत करणार नाहीये. आज मी तुम्हाला आमच्या घराची टूर देणार आहे. टूर म्हणजे काय घरात आतमध्ये कसं कुठे काय काय आहे तुम्ही पाहिलं असेल प्रत्येक प्रसंगामध्ये, कधी नानांची खोली, कधी आमची खोली, देवघर. तर आज कुठे कसं काय आहे ते तुम्हाला प्रत्यक्ष पाहायला मिळणार आहे. मला असं वाटतंय की तुम्हाला आवडेल. आवडणार ना? चला तर मग या, मागं मागं या. शूटिंग सुरू आहे, आवाज जरा कमी करा बरं का. मोबाईल सायलेंटवर ठेवा, पटकन वाजला ना गडबड होईल. या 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 आत या. सीन कसा शूट होतोय ते बघा. इथं माझी सगळी कुटुंब इथं बसलेलं आहे आणि इथे आमचे DOP Munaf दादा, ओ मुनाफ सर, हे बघा आमचे मुनाफ सर DOP, यांच्या डोळ्यांनी तुम्ही आमचं घर पाहता. हा दिवाणखाना आहे बघा, हॉल सजवलाय. हा तिथं बघा, तिथं लांब डायनिंग टेबल आहे बघा. हा आता या, एका फटक्यात सगळं दाखवणार नाही, 2 क्षणाची विश्रांती घेऊन लगेच पुढे जाऊया. मध्ये थोडा सीन पण करतो बारका, काय जाऊ नका, थांबा इथंच. Welcome back. तर हे आहे आमचं किचन. हा इथं ओटा आहे बघा. जानकी वहिनी आमच्यासाठी या ओट्याशी खूप राबते. हा हा असा ओटा आहे, तिथं बेसिन आहे, काही भांडी आहेत वर. पसारा बघू नका, प्रत्येक घरात थोडासा असतोच, तसा आमच्या घरात आहे, तो बघू नका. आपण जागा बघा, अशी स्वच्छ प्रकाश यायला खिडकी आहे, इथं छान अन्न शिजतं आणि ते खातो कुठे आम्ही, तिथं या डायनिंग टेबल दाखवतो.
तर स्वयंपाकघरात शिजलेलं अन्न थेट इथं येतं आमच्या डायनिंग टेबलवर. बघा काय मस्त आहे डायनिंग टेबल, वर झुंबर आहे ते पण दाखवा. हा काय आहे? कुटुंब आहे ना, एकत्र जेव्हा जेवतं तेव्हा ते सुखानं नांदतं असं म्हणतात. हीच ती आमची जागा. इथं बसून आम्ही सगळे एकत्र जेवतो, मजा मस्ती करतो, कधी कधी खलबत करतो. आमची आजी असेल ना, लय धमाल येते, आजी खूप मजा मस्ती करते इथं. जरा ब्रेक घेऊया, पुढे जाऊया. डायनिंग टेबल तुम्ही पाहिलेले, माझ्यासोबत या, रूम दाखवतो या. हा जिना आहे ना, हा जिना गच्चीकडे जातो आणि हाच तो ऐतिहासिक जिना ज्याच्यावरून आमचे नाना घसरले होते आणि पडले होते. बघा, या पायऱ्या आम्हाला रोज चढाव्या लागतात. या मेहनतीच्या पायऱ्या चढून आम्ही वर जातो. या तुम्हाला पण दाखवतो. आता कसं आहे, ही सारंग आणि ऐश्वर्याची रूम आहे. इथं आमचे सीन होतात, पण जेव्हा सीन नसतात तेव्हा काय होतं ते दाखवतो. या असं आहे तर म्हणजे आमची दुनिया आहे ना, खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं दाखवायची दुनिया आहे. गंमत आहे सगळी. म्हणजे सीन सुरू असतो तेव्हा ही आमची रूम असते, जेव्हा सीन सुरू नसतो तेव्हा ही आराम करायची जागा असते. कधी आराम आम्ही करतो, कधी आमचा क्रू जो खूप मेहनत करतो सेटवर तो आराम करतो. या दिसतंय का तुम्हाला? उजेड कमी आहे, थांबा लाईट लावतो. हा कसा मोकळा प्रकाश आला ना, खिडकीतनं दृश्य छान दिसतं, तुम्ही पण बघा. या इथं रोज सकाळी भारद्वाज असतो. भारद्वाज बघणं शुभ असतं ना, हा म्हणूनच आम्हाला मजा येत असेल. इथं भारद्वाज असतो, परीट असतो, तुमचे टिटवी, टिटवी नाही बुलबुल असते. मी इथनं पक्षी बघत असतो, मला लय मजा येते. ही बघा आमची खोली, ही अशी. इथं बेड आहे.
तिथं गच्चीकडे जायला जागा आहे आणि इथं कपाट आहे. हीच ऐश्वर्या आणि सारंगची खोली, जिथं मी सारंग आमच्या गुंडूला जन्म द्यायचं प्लॅनिंग करत असतो आणि ऐश्वर्या कायम कोणाला तरी गचकवायचं प्लॅनिंग करत असते. शेवटी ऐश्वर्यावर प्रेम आहे, त्यामुळे मला साथ द्यावी लागते. असो, तर ही आमची रूम. आता सीन सुरू नाही आहे, त्यामुळे आराम करायची जागा आहे, त्यामुळे आपण निघूया पुढं. ती सतत पुढं पुढं असणाऱ्या आमच्या जानकी वहिनीची रूम दाखवतो. या माग. थोडी बिकट वाट आहे, घाबरू नका, मी आहे सोबत. या बघा तुमच्या स्वागताला कोण उभं आहे. या या या. नमस्कार. या. ही या सगळ्या ना माझ्या आईच्या मैत्रिणी आहेत. घरात मंगळागौर होती ना, ते खेळ खेळायला आले आहेत नटून थटून, कशा दिसत आहेत सगळ्या. हा आहे का? घरासोबत ह्यांची पण एक टूर तुम्हाला झाली. या वेळ घालू नका, पुढे या दाखवतो. रूम दाखवायला आलोय त्यांना. तर ही आमची जानकी वहिनी आणि दादाची रूम. दादा मोठा आहे ना, त्यामुळे दोन खिडक्या आहेत त्यांना. हे बघा, इथून अंगण दिसते आहे का? आणि इथं एक मोठा दरवाजा आणि खिडकी आहे. इथून मोठी गच्ची आहे. कसं आहे, सध्या पाऊस असल्यामुळे थोडं झाकून ठेवलंय, नाही तर काय होतं, सीन करायची वेळ आली की गच्चीचं तळं होतं, तसं चालणार नाही, म्हणून जरा झाकून ठेवलंय. पण आमच्या कुंड्या आहेत त्या आम्ही सांभाळतो, म्हणजे शूटिंग दरम्यान सुद्धा आणि शूटिंग नसताना सुद्धा. आणि इथं आमच्या जानकी वहिनीचं डायनिंग, हे डायनिंग नाही काय म्हणतात, ड्रेसिंग टेबल. सतत कशी बघा छान दिसते है ना. ठीक आहे, झोपेतून उठलेली असली तरी छान दिसते. हे त्याचं कारण हेच आहे, आरशात बघून सतत तयार होते. आता कोणाची, आता आई नानांकडे जाऊया, चला माझ्यासोबत. आमची जानकी वहिनी अतिशय मेहनती आहे, एवढी ना सतत बिचारे काम करत असते. तुम्हाला बघायला गंमत वाटेल, ही आई नानांची रूम आहे, पण सध्या इथे आमचे रेकॉर्डिस्ट बसलेत. असं असतं ते आमचं आहे ना फिरता रंग म्हणजे. हा या पुढे या. हे बघा काम सुरू आहे, मोबाईल सायलेंटवर ठेवा.
भारी वाटलं ना? असं कधी बघायला मिळालं नसेल तुम्हाला. हे आमचे साऊंड रेकॉर्डिस्ट आहेत. प्रत्येक शब्द नीट ऐकू येतोय ना, व्याकरणातली किंवा उच्चारणातली काही चूक नाही आहे ना, तपासत असतात इथल्या इथं. त्यामुळे आम्हाला चुका सुधारायची संधी मिळते. हा बेड आहे आणि ही रूम आहे. इथं पण खिडकी आहे, इथून पण अंगण दिसतं. या. आणि ही रूम आहे ना, सीन संपला, माझा आवाज वाढू शकतो जरा. ही रूम खास आहे, याचं कारण काय माहिती आहे का? तिकडे बघा या, आमच्या आई नानांच्या खोलीमध्ये आमचा फोटो आहे. काय भारी फोटो आलाय बघा, आवडला ना तुम्हाला? हा. आता एक आजीची रूम आहे. आजी नसली की ती पार्वतीची रूम होते, पार्वती नसली की ती शरुताईची रूम होते. त्याला आम्ही वेगवेगळं नटवतो, म्हणजे तुम्हाला ते वेगवेगळं दिसतं. ती रूम बघायला जाऊया या. आणि हे आहेत ना आमच्या घरातले खरे गुरुजी आहेत, आमचे दिग्दर्शक, आमचे राहुल सर, त्यांची पण जागा बघा या. आहे का? हा, असं काम चालू असतं, अशी नजर ठेवून असतात ते आमच्यावर. काय चुकलं की तिथल्या तिथं हाणतात. थांबा, आम्ही थांबतो आणि पुन्हा करतो. या. इथलं चित्र काय माहितीये का, बरेच लोक विश्रांती करत आहेत, त्या मी थोडं नंतर दाखवतो तुम्हाला. हा, अंधार आहे, काय दिसणार नाही ना म्हणून, बाकी काय नाही. तर आता घर बऱ्यापैकी तुम्ही बघितलेलं आहे. गच्ची दाखवली असती पण भरपूर पाऊस पडतोय. आणि कसं आहे, काहीतरी थोडं मागं ठेवायला पाहिजे, म्हणजे तुम्ही परत याल. सगळंच दाखवलं तर कशाला येणार आमच्या घरी, म्हणून तेवढं बाकी ठेवतो. हे आमचं घर तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. तुमच्या घरात असं डायनिंग टेबल आहे का, आणि तुम्ही सगळे एकत्र बसून जेवता का ते पण मला सांगा. आणि एवढ्यात जायचं नाही आहे, माझे सगळे मित्रमैत्रिणी आहेत, त्यांच्याशी गप्पा मारून मग तुम्ही जाणार आहात, तेव्हा जाऊ नका, थांबा. या आपण गप्पा मारूया या. तर इथं आमची लाडकी ताई बसलेली आहे. तायडी, हा ताई आलेली आज घरी मंगळागौरीसाठी. आपण तिला विचारूया. इट्स मज्जाचे प्रेक्षक आज आपल्या घरी आलेले आहेत आणि मला त्यांनी जबाबदारी दिली आहे तुमच्याशी गप्पा मारायची.
तुझ्यासाठी एक प्रश्न आहे. 1857चा उठाव जो झाला होता तो कशासाठी झाला होता?
मग कोणत्या साली झाला होता ते सांग.
<laughs>
आहे का?
कोणत्या साली माझ्या लक्षात होता, विसरले.
विसरली ना? 1857 आहे ना, त्यामुळे साल लक्षात नाही तिच्या, खूप जुनं असल्यामुळे.
हा, खूप जुनं, 1857.
अरे अगदी खरं.
<laughs>
अरे आमची ताई हुशार काय ते तुम्हाला आता कळलं असेल. अशी आमची मजा मस्ती चालू असते. दादा, तुझं काय म्हणणं आहे? आज प्रेक्षक घरी आले,
नाही, खरं तर ना आज खूप छान असं तुम्ही बघू शकता आमचं घर. माझ्या भावाने तुम्हाला घराची टूर करवलीच असेल, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज ताई आली आहे. मुंबईवरून आमचा भाऊ आलाय, त्याची बायको आली आहे.
वहिनी आलेत, वहिनीची तयारी सुरू आहे बघा.
हा, तर सगळे आम्ही पुन्हा जमलेलो आहोत. एक साधी भोळी माणसं आमची जी टीम आहे त्या फॅमिलीमध्ये आमची एक क्रिएटिव्ह रूम आहे, ते आम्ही तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात.
नंतर ती तुम्ही पाहिलेली नसेल,
तर तिथे सगळे आम्ही जमतो, गप्पा गोष्टी वगैरे होतात. एवढ्या दिवसांच्या म्हणजे एवढ्या दिवसात कुणी काय माती खाल्ली, कुणी काय केलं, काय हे ते ते सगळ्या सगळ्या गप्पा आम्ही मारत असतो <laughs>
मोस्टली तेच होतं. आणि त्या क्रिएटिव्ह तुम्ही जर आमची रील्स पाहत असाल तर ती सगळी रील्स तिकडे आम्हाला सुचतात त्या क्रिएटिव्ह रूम मध्ये.
क्रिएटिव्ह रूम मध्ये.
असो, तर आमची वहिनी आलेली आहे, तिचं नटून थटून झालेलं आहे, तर आपण तिला विचारूया खूप दिवसांनी सासरी परत येऊन कसं वाटतंय तुला वहिनी?
खूप खूपच भारी वाटतंय आणि आल्या आल्या नटायला मिळणार आहे, मंगळागौर आहे, त्यामुळे एक वेगळाच माहोल आहे. आणि पुन्हा एकदा आम्ही सगळे एकत्र आहोत, म्हणजे शूट पण आम्ही एकत्र करतोय सगळेच, त्यामुळे खूप मजा येते. अगदी श्री आणि सौ स्पर्धेनंतर I think आपण आत्ता सगळे एकत्र आहोत ऑलमोस्ट,
नाही, तेव्हा मी नव्हते.
हा,
हा.
म्हणून जास्त मजा येते आता.
हा
<laughs>
प्रत्येकाचं म्हणणं तेच आहे की आमची लाडकी बहीण आली आहे ना, त्याच्यामुळे जास्त मजा येते.
हा. आणि आता आमच्या घरातली कॅप्टन म्हणजे आमची जानकी वहिनी, ती थकली आहे थोडी, कारण मंगळागौरीचं सिक्वेन्स शूट झालाय.
हा.
बघायला तुम्हाला छान वाटतं पण करताना खूप मेहनत होते. तर काल आमची वहिनी दिवसभर तो एपिसोड शूट करत होती, आज तिला थोडं थकल्यासारखं वाटतंय. वहिनी, इट्स मज्जाचे प्रेक्षक घरी आलेत, त्यांना तू हाय कर आणि काय दोन शब्द बोलणार असशील तर.
आमच्या अवंतिकाला शॉर्टसाठी बोलवलंय. सो काही नाही, तुम्ही बघताय आमच्या जरा गंभीर वातावरण सध्या सुरू आहे मालिकेत, वळण तसं गंभीर आहे, पण मध्येच मंगळागौर का हा प्रश्न आला, प्रश्न पडला असेल तर आमच्या ऐश्वर्याचंच डोक्यातलं ते कारस्थान आहे. तिला मंगळागौर तिची करायची आहे आणि त्याचबरोबर सौमित्र भाऊजी आणि अवंतिका त्यांचंही नुकतंच लग्न झाल्यामुळे त्यांचीही मंगळागौर एकत्र करून घेतोय आम्ही. त्या मंगळागौरीत काय होणार आहे, मंगळागौर तिची करायची इच्छा काय आहे, हे सगळं वळण आणि या सगळ्या मागची कारणं तुम्हाला बघायला फार मजा येणार आहे. आणि तुम्ही सगळे बघतच असाल तर फार मजा मस्ती करतात सगळे सेटवर, छान आनंदी वातावरण असतं. आणि मंगळागौर किंवा असे काही कार्यक्रम असेल जिथे आम्ही सगळे कलाकार एकत्र येतो, त्यात आम्ही पण खूप मजा करतो.
सो काय वाटतं तुम्हाला भाऊजी?
वहिनीचं काय माहितीये का, विरोधकाच्या बेंचवर बसल्यावर कसं सगळंच काळं दिसतं, तसं ना वहिनी सतत ऐश्वर्याला नावं ठेवते. तसं काय नाहीये, सगळ्यांना आनंदी वाटावं म्हणून एकत्र आम्ही भेटलेलो आहोत.
हो, जानकी लागेल ना.
तुम्हाला बघून मजा येईल.
या जानकी या.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.